वास्तुविशारद वर्ग बॅच नंबर 18ची विद्यार्थिनी आहे. माझं नाव शुभांगी प्रशांत खाडे आहे. मी पुण्यामधलीच रहिवासी आहे. माझ्या घराच्या शेजारीच एका ग्राउंडमध्ये काल खोदकाम चालू होतं, म्हणून मी इथे परीक्षणाला आलेले आहे. तर या इथे मी खोदकाम पाहत असताना ही माती पांढरी माती आहे, मिक्स माती आहे अशी, आणि ह्याच्यामध्ये खडे, दगड, धोंडे आहेत. पूर्ण अशी मऊ माती नाही आहे, ही पूर्ण पांढरी माती आहे. हिचा गंध असा असं खूप असा सुगंध पण नाही आहे आणि पण आहे, गंध येतोय तिला आणि चव नाही पाहू शकत, कारण की ते कुत्री वगैरे फिरवायला आणतात गार्डनमध्ये. आणि इथे एक झाड आहे वडाचं, त्याच्यावरती पक्ष्यांचा किलबिलाट आणि याच्यावरती पोपट खूप येऊन बसतात. माझ्या घरामध्ये खूप सुंदर आवाज येतो असा मस्तपैकी, खूप सारे पोपट, कबूतर वगैरे येऊन बसलेले असतात. मी माझ्या घराच्या शेजारी खूप ठिकाणी पाहिले, जिथे बांधकाम चालू होते, आता पूर्ण झाले, तिथेही अशी पांढरीच माती आहे. जेणेकरून मी 5 ते 6 ठिकाणी अशी विजिट केली, पण सगळीकडे अशी पांढरीच माती होती, म्हणून मला व्हिडिओ बनवायला थोडा वेळ लागला. तर हा कट्टा बांधून झालेला आहे, तरी अशी पूर्ण पांढरीच माती. एकंदरीत सोसायटीमध्ये सगळी पूर्ण पांढरीच माती आहे.